साईंच्या शिर्डीतही विठ्ठल भक्तीचा गजर. आषाढी एकादशीच्या निमित्तानं साईंना तुळशी माळेचा शृंगार तर भाविकांना तेरा टन खिचडीचा महाप्रसाद. सबका मालिक एक असा संदेश देणाऱ्या साईबाबांच्या शिर्डीतही आषाढी एकादशीचा उत्साह दिसून आलाय. शिर्डी माझे पंढरपूर ही भावना घेऊन हजारो भाविक साईनगरीत दाखल झाले आहेत. आषाढी एकादशी निमित्तानं साई मंदिराला आकर्षक सजावट करत बाबांना तुळशी माळेचा शृंगार करण्यात आलाय. तर प्रसादालयात भाविकांसाठी तेरा टनाची साबुदाणा खिचडीचा महाप्रसाद बनवण्यात आलाय. खिचडीचा महाप्रसाद बनवण्यासाठी पाच हजार किलो साबुदाणा, चार हजार किलो शेंगदाणे, अडीच हजार किलो बटाटे, सातशे पन्नास किलो शेंगदाणा तेल आणि पंधराशे किलो इतर साहित्य वापरून महाखिचडी प्रसाद बनवण्यात आला आहे. शिर्डी पंचकोशातील स्थानिक भाविक आवर्जून या प्रसादरूपी खिचडीचा आस्वाद घेण्यासाठी येत असतात.
आम्ही देवगुण पायी दिंडीत आलो निफाड तालुक्यामधून. तर बाबाचा आता दर्शनासाठी आज पंढरपूर एकादशी यात्रेच्या निमित्तानं बस बाबाचा प्रसाद भेटला, आनंद वाटला. बाबाचा एकदम म्हणजे खुश वाटलं जीवाला, प्रसाद भेटला. आता बाबा प्रसादात खिचडी.
तुम्ही पंढरपूरला गेले नाही?
नाही, पण मग इथं आलो आम्ही. असं बाबाचं दर्शन झालं, असं पंढरपूरच बाबा साहेबाबाचं.
आलेलो आहोत. आम्ही वारीला गेलो होतो पंढरपूरला, तिथून दर्शन करून शिर्डीला आलो. आम्ही इथं प्रसादी घेऊन साईबाबांचं दर्शन करून इथून आम्ही त्र्यंबकला जाणार आहोत.
आम्ही छत्रपती संभाजीनगरहून आलेलो आहे. इथं बाबांच्या दर्शनासाठी खूप भाई भक्त आलेले आहे. जेवणाचे प्रसादाचे प्रसादासाठी इथं साबुदाणा केलेला आहे. सर्व भाई भक्तांना इथं साबुदाणा अवेलेबल आहे.
काय वाटतं, आज आषाढीचं बाबाचं दर्शन घेताय विठोबाच्या?
इथं विठोबाच्या याच्या रूपात बाबांचं दर्शन झालं इथं आमचं. बाबा बाबाच्या दरबारात गेल्यावरती मन असं तृप्त होऊन गेलं. तिथे गेल्यावर तिथली शांतता वगैरे बघून, इथं स्वच्छता वगैरे बघून नक्कीच इथं बाबांचा वास आहे. त्याच्यामुळेच एवढे पब्लिक इथे येत आहे, राहत आहे, खात आहे. आणि खास तिथं ट्रस्टचे मी आभारी, कारण की इतक्या लोकांना इथं जेवण देत आहे, आहार उपस्थित करताय.